रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता आत्ता एक सकाळपासून आता सव्वा चार वाजेपर्यंत असा जो मुसळधार पाऊस चालू होता आमच्याकडं, आणि त्या मुसळधार पावसामुळं वाड्याला असं खूप असं पाणी आलेलं आहे मोठं. आणि या पाण्यातून लहान लहान लेकरं किंवा बकरी माझी निघणार नाही ती पाड्याल. आणि मुसळधार पावसात जोरदार जबरदस्त पाऊस पडत होता सकाळपासून. वाड्याला आता थोड्या वेळापूर्वी उतारायला आम्ही जास्त म्हणजे या वाड्यापासून जास्त अंतरावर असल्यामुळं मी इथपर्यंत पोहोचोस्तोवर पाणी खूप उतरलेलं आहे वाड्याचं. याच्या अगोदर भरपूर सारं पाणी होतं. ते वाळू दिसते का वाळू ही समोर त्या दगडाजवळची, त्या दगडाच्या वाळूच्या वरनं पाणी चाललं होतं. त्या बुंद्यातनं जो बाबळीचा बुंदा दिसतो का बाबळीचा बुंदा, बुंद्याच्या बुंद्याच्या वरल्या साईडनं पाणी निघालं होतं. यातनं पूर्णपणे पाणी यातनं आणि वर वरती हे काळं काळं बिबं दिसते ते या बिबेच्या याच्यापासून असं पाणी जोरात ओसंडून चाललं होतं. आणि पलीकडच्या साईडला दिसते का त्या वा वाळूच्या पलीकडच्या साईडला त्या कोपऱ्यातने खाली मोठ्यानं पाणी वाहत होतं. मोठा असा धडधड धडधड पाण्याचा आवाज येत होता. पाण्याचा थोडा वड्याला आता थोडं कमी आलंय पाणी. अजून एक अर्ध्या एक तासात तो अजून भरपूर कमी येणार. तुम्ही त्या कोपऱ्यात फेस बघित असेल, त्या फेसाला पाणी लागलं होतं वरती, म्हणजे असा पूर्ण ओढा ओसंडून चालला होता, ओसंडून जा जा ओसंडून वाहत होता. आता मी येईपर्यंत ओढ्याचं पाणी भरपूर असं काय कमी आलं. आणि आता शेळ्या आणल्यात आहे आम्ही, अं चारला इकडे घेऊन आलोय अं, आपल्या डागाच्या वरच्या साईडला. आणि शेळ्या डागातच आणल्यात आम्ही. आणि चारत चारत आता आम्ही जाणार हळूहळू. आता घराकडे निघायला टायमिंग झालाय. आता जस्ट पाऊस उघडलेला आहे. तुम्ही बघू शकताय शेळ्या बकरी सगळं काय चित्र आले सारखंच आहे. आणि पासारे आमचं दोन्ही पासारे त्या साईडला धनाब आणि सुरेश त्या साईडला बसले. मी आलो. रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या का नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहे आमच्या डोंगरातला ओढा, मारुती आणि आडवाना आणि डागाच्या मधला जे ओढा आहे त्या ओढ्याला आता आपण सध्या चालूला. आणि त्या ओढ्याला आता आपण शेळ्या चारत आहे. आणि त्याच ओढ्याची तुम्हाला दाखवत आहे मी ट्रिक. याच्या अगोदर आम्ही तिकडे आडवणाच्या त्या कोपऱ्या होतो तिकडच्या साईडला.
बगाडीनं खालनं खालनं शेळ्या चारत आलो होतो आणि आत्ता जस्ट आम्ही इकडं पोचलोय. तर शेळ्या वाड्याच्या प वडा पार करून पाड्याला साईडला इकडे चराय आल्या तर दिसतात आहे तुम्हाला, इकडे चरत्यात आहे आता. आता चरत चरत आल्यात इकडं, तिकडून आणल्या शेळ्या आणि वर चरायला लागल्या इकडं आता. आणि थोड्याच वेळानं आम्ही आता पाऊस उलगडलाय, थोडंसं पाणी ओसरलं की जाणार आम्ही घरी. बकरी लहान लहान लेकरांना यायला येत नव्हतं, कशी तरी लेकरं पाण्यातनं उड्या मारून आली ती. आणि आता जायचं हळूहळू घराकडे निघायचं. आता पाऊस परत येण्याची दाट शक्यता दिसत्या. शेळ्या थोड्याफार सुकल्यात आहे. आता साडेचार पावणे साडेचार वाजून गेलेले आहेत. तर आता हळूहळू हळूहळू निघायचं आपण शेळ्या घेऊन घराकडे. भरपूर तुम्हाला बोलल्याप्रमाणे हा निसर्ग असा छान असा निसर्ग आहे आणि खूप असं शुद्ध वातावरण, शुद्ध एकदम स्वच्छ हवा असते आता ह्या पावसाच्या दिवसात. आणि मला हा ऋतू खूप आवडतो बरं का मित्रांनो. पावसाळा हा पावसाळा ऋतू खूप छान आणि सुंदर असतो. त्याच्यात तुम्हाला सगळीकडे हिरवं चार, हिरवंगार हिरवं हिरवंगार दिसणार शिवार पूर्णपणे. आणि शेळ्यांना, मेंढ्यांना, म्हशींना, जनावरांना खूप असा चारा असतो आणि वातावरण नेहमी प्रसन्न राहतं बरं का. हे पावसाळ्यात नेहमी प्रसन्न, केव्हाही तुम्ही जावा आणि नेहमी प्रसन्न असं वातावरण राहतं. आणि आता तुम्ही खाली बघू शकता, तुम्हाला तळ्या दाखवतो आणि आमचा आबा तिकडे येते ते आता. आता शेळ्या घरी काढण्याच्या मार्गावर आहे आम्ही आता चालूला. तर जायचं हळूहळू हळूहळू घराकडे. काय करा थांबून तरी इथं काय करा. आता चार चौतीस झालेले आहेत. हे हे दिसतंय, याला काय म्हणतात तुमच्याकडं? या या ह्या छत्रीला सफेदवाल्या काय म्हणतात तुमच्याकडे? मला हे नक्की मित्रांनो कमेंट करून सांगा, याला काय म्हटलं जातं तुमच्याकडं? आम्हाला माहित नाही. आम्ही एवढ्या दिवसात त्याला मशरूम म्हणतात, पण आम्ही रानातलं काय घेऊन जात नसतो घरी. का विषारी असतं, जुलाब होते असं आम्हाला सांगितलं जातं. ते दाखवलेलं तुम्हाला ती पांढरी छत्री, ती विषारी असते, त्याच्यापासून जुलाब होते असं सांगितलं आम्हाला घरच्या माणसांनी, म्हणून आम्ही तिला आणत नाही. ते आम्ही फक्त तिला आपलं पांढरी छत्री म्हणतो. तुमच्याकडे मित्रांनो तिला काय म्हटलं जातं ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. हे आमचे दोन पासारी तुम्ही बघू शकता. आमच्या आबा आवाज देईल शेळ्यांना. सुरेश बाप्पा आमचा तंबाखू मळतोय आता. पाऊस पडलाय जरा, गार गार झालाय, गार झालाय पावसानं.
आणि आता आणि ऑफर कसली टाकले बघा, धाब्यावर जायचं धाब्यावर. आता उद्या तर पंचवीस तारखेला सोहळा निघायचा आणि बुवा माणसाची धाब्यावर न्यायचा आहे जेवायला. पिकं अशी काकरी धरायला लागली ते आणि अशा वावट्या पडल्या त्या पावसामुळं. आणि आता सध्याला चा पाऊस चालू झालेला आहे, झिरझिर झिरझिर मोठा पाऊस आलेला आहे मित्रांनो. आणि त्यामुळे जास्त वेळ मोबाईल पावसात ठेवू शकत नाही मित्रांनो. आता मोबाईल बॅगमध्ये टाकतोय. पावसात व्हिडिओ बनवताना मोबाईल आपला काय वॉटरप्रूफ नाही मित्रांनो. तुम्ही बघू शकता हे पा पाऊस यायला लागला. तर चला, आणि असे शेततळे साचलेले आहेत पुढं तुम्ही बघू शकता मित्रांनो. पाण्याचे शेततळे साचलेले आहेत वावरा वावरातनं. खूप असा पाऊस मस्त जोरदार पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे वावरातनी पाणी पाणी झालेलं आहे. बघू शकता माळरानातल्या पट्ट्या अशा एकदम माळरानातल्या डोंगराच्या डोंगराच्या शेजारच्या पट्ट्या अशा पाण्यानं तुडून भरलेल्या आहेत. एवढा पाऊस लागतोय आमच्याकडं आणि कंटिन्यू पाऊस चालू असतोय सारखा. अजून तुम्हाला अजून एक ठिकाण दाखवतो. हे बघा इथं बघू शकता हे असे पाणी साचलेलं आहे. समोरच्या पट्ट्या बघू शकता पूर्ण पा जलमय झालेले आहेत, म्हणजे पूर्ण सगळ्या पट्ट्यांनी पाणी साचलेलं आहे. असं बघा इकडं पाणी भरपूर असं साठलं जातं. आणि बघा इथं कसा तलावासारखं स्वरूप आलेलं आहे. खालच्या शेती कशी पाण्यानं भरलेली आहे बघू शकता तुम्ही. अजून या साईडला इथून बघू शकता तुम्ही पाणीमय झालेले सगळ्या शेतातही पाणीच पाणी आहे. असा पावसाचा जोरात जोर चालू असतो आमच्याकडे सारखा आणि पाऊस मोठ्यानं पडत असतो नेहमी. बघू शकता मित्रांनो अशी वावर आमच्याकडे अशी पाण्यानं फुल भरलेले असतात काय पावसाळ्याची. आणि पावसाळ्यात असा रस्ता बी पाण्यानं भरलेला असतो, सगळीकडे पाणीच पाणी असते. हा जलमय झालेला परिसर तुम्ही बघू शकता. ह्या पावसाळ्या दिवसात खूप असा जलमय परिसर होतो आणि इथं असं पाणी जर वेळेला साठलेलं असते यातून. आणि बेडकांचा आवाज असा टर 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 बेडकं काढीत असते यातनं. आणि खूप अशी आणि आमचे पासारे सांगतात एकामेकाला सोयाबीन पवते म्हणून. सोयाबीनच्या वावरात एवढं जर पाणी असेल तर तुम्ही विचार करा भातांच्या रानात केवढं पाणी असेल आणि केवढा पाऊस झालेला आहे. आता इथंच कुठेतरी बेडूक आवाज काढतोय, तुम्हाला आवाज येत असेल. आता इथं खाली बघू शकता भाताचं रान आहे, पूर्णपणे कशी वावर पूर्णपणे पवते ते आलताल झाली ते. आणि हा रस्ता पूर्णपणे पाणीमय झालेला आहे मित्रांनो. सगळीकडं इकडं पाणीच पाणी असते या दिवसात. म्हणजे हे एक आठ दहा दिवस पाऊस जेवढा लागेल एवढं पाणीच पाणी असते इकडं. आणि परिसर पूर्णपणे स्वच्छ आणि निवाळलेला असतो परिसर नेहमी.
हं, त्यामुळं तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि असे ह्या पाण्यातनं जायला आता बेडूक पळालेला आहे बघा. बेडक पळते ते या पाण्यातनं इकडे तिकडे जाते ते, अव अवधाव चाललेलं आहे मग धावपळ. तुम्ही मित्रांनो बघितलेलं आहे, अं, बघू शकता इकडे पाणी किस्त आहे साचलेलं, हे पाणी साचलेलं आहे याच्यात, यातच पाण्यातनं रोज शेळ्या ये जा करत असतात. तर चला मित्रांनो, तुम्हाला अजून साचलेलं पाणी दाखवतो. हे बघा आमच्या शेळ्या अजून पाटणं येतात आहे. स- उद्या परवा दिवशी नेतो तुला, प- पंचवीस तारखेला धाब्यावर जाऊ, देवळ्यातला धाब्या.